नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी काही बिटलच्या मेल फिमेल विक्रीसाठी आहे. त्या संदर्भातली माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व बिट्टल मेल फिमेल या संदर्भातली माहिती मिळून जाईल. त्यांचा पत्ता, नंबर वगैरे सगळं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेवटला मिळेल. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि ज्यांना कोणाला नवीन शेळीपालन करायचं आहे, ज्यांना कोणाला नवीन बोकड पालन करायचं आहे, त्यांच्यासाठी ही एक संधी आहे आणि खूप चांगली संधी आहे संधी आहे. तर ह्या संधीचा नक्कीच मित्रांनो फायदा घेऊ शकता आणि किंमत पण एकदम मापातच आहे. त्याच्यामुळे कुणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पहा. सर्व मेल फिमेल तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला यांच्या संदर्भातली थोडी मी माहिती सांगतो. तर मित्रांनो, ह्या फिमेल ज्या उपलब्ध आहेत, हे जे मेल उपलब्ध आहेत, तर त्यांचा अगोदर तुम्हाला पत्ता सांगतो. कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो टोटल आठ जनावरे आहेत हे आणि हे विक्रीसाठी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर आपण व्हिडिओच्या शेवटला आपल्याला नंबर मिळेल, या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये बिट्टलचे तीन मेल आहेत, खूप चांगल्या क्वालिटीचे तीन मेल आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, तीन मेल आहेत आणि तीन फिमेल आहेत. बिट्टलच्या टॉप क्वालिटीच्या फिमेल आहेत, फक्त तब्येत त्यांची त्यांची थोडी कमी आहे, तर किंमतसुद्धा त्यानुसारच आहे. तर मित्रांनो, तीन बिट्टलचे मेल, तीन बिट्टलच्या फिमेल आणि मित्रांनो दोन बिट्टल क्रॉसचे मेल आहेत, दोन बिट्टल क्रॉसचे मेल आहेत आणि दोन प्युअर क्वालिटीचे, तीन प्युअर क्वालिटीचे मेल आहेत आणि तीन प्युअर क्वालिटीच्या फिमेल आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता त्यांचं वजन एका तुम्हाला अंदाजे सांगतो मी. पहा, काहींचं वजन सात किलो आहे, काहींचं दोन जे आहेत त्यांचं नऊ किलो वजन आहे, एकाचं सात किलो वजन आहे, जे तीन आहेत त्यांचं नऊ किलो वजन आहे आणि चार आहेत त्यांचं साडेनऊ किलो वजन आहे. म्हणजे अशा पद्धतीचं वजन आहे. आणि पाचींचं वजन अकरा किलो आहे.
तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे आठ नग विक्रीसाठी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचं लोकेशन आहे कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो हे उपलब्ध आहेत. आणि बिट्टल क्रॉस मेल फिमेल म्हणजे टॉप क्वालिटीच्या फिमेलसुद्धा आहेत आणि मेलसुद्धा आहेत. बघू शकता मित्रांनो याच्यामध्ये काही फिमेल आहेत समोर दिसतात. याच्यामध्ये पहा या फिमेल आहेत. खूप लांब कानाची जी लेंथ आहे ती खूप लांब लांब लचक आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या आहे. फक्त त्यांची तब्येत डाऊन असल्यामुळे आपणाला त्या जरा वीक वीक दिसत आहे. तर मित्रांनो ज्यांना बिट्टल शेळी पालन करायचे पण मोठी शेळी घेऊ शकत नाही, पंचवीस तीस हजाराची शेळी घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. कारण खूप कमी किमतीत आपल्याला ह्या मिळत आहेत आणि मित्रांनो आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत. बघू शकता मित्रांनो ज्या फिमेल आहेत त्यांची पहा कानाची लेंथ खूप लांब लांब कान आहेत, पण तब्येत डाऊन असल्यामुळे अशा दिसत आहेत त्या. तर मित्रांनो आपणाला कुणाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या शेवटी आपणाला नंबर मिळेल, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. बघू शकता पहा समोर दिसत आहेत काही याच्यामध्ये बिट्टल क्रॉस आहेत आणि काही टॉप क्वालिटीचे बिट्टल क्रॉ बिट्टल आहेत, मेल आहेत, फिमेल आहेत. आणि मित्रांनो नवीन ज्यांना शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासाठी एक संधी आहे. तर या संधीचा आपण नक्कीच फायदा घेऊ शकता. कारण चांगल्या क्वालिटीचं जर मित्रांनो मेल फिमेल जर घ्यायचं जर म्हटलं तर मित्रांनो किंमत खूप आहे, वीस पंचवीस हजाराच्या पुढेच घ्यावे लागतात. पण ज्यांना बिट्टल शेळीपालन करायचं आहे पण पैसे नाही, आपली परिस्थिती नाही, अशांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. कारण की आपण कमी पैशामध्ये बिट्टल शेळीपालन करू शकता आणि ज्यांचं स्वप्न आहे की आपल्याला बिट्टल शेळीपालन करायचं आहे त्यांचं स्वप्न ह्या मेल फिमेलच्या माध्यमातून साकार होऊ शकतं. तर त्यांच्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा ख शेअर करा, जेणेकरून जे गरजूवंत आहे, ज्यांना खरंच घ्यायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. म्हणजे त्यांना त्यांचं कमी पैशामध्ये बिट्टल शेळीपालनाचं जे स्वप्न आहे ते स्वप्न त्या व्हिडिओची या व्हिडिओच्या माध्यमातून ते आपण ते पुरं करू शकतात. हे व्हिडिओच्या माध्यमातून जे फिमेल मेल आहेत घेऊन त्यांचं हे स्वप्न ते पुरं करू शकतात. तर खूप छान सुंदर क्वालिटीच्या मित्रांनो ह्या फिमेल आहेत. पुन्हा एकदा त्यांची मी माहिती देतो तुम्हाला.
खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत. पत्ता पुन्हा एकदा सांगतो. तर पहा मित्रांनो, याच्यामध्ये तीन फिमेल आहेत. टॉप क्वालिटीच्या फिमेल आहेत मित्रांनो त्या तिन्ही पण आपण बघू शकता. कानाची लेंथ वगैरे खूप लांब आहे. तर ह्या तीन क्वालिटीच्या फिमेल आणि तीन क्वालिटीचे बिट्टल मेल ते सुद्धा खूप चांगले आहेत, टॉप क्वालिटीचे आहेत. कानाची लेंथ वगैरे खूप भरपूर लांब आहे आणि त्याच्यामध्ये बिट्टल क्रॉसचे दोन मेल आहेत. म्हणजे असे मित्रांनो एकूण टोटल नऊ नग आठ नग आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच आपण मित्रांनो संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर आहे मित्रांनो, तो नंबरसुद्धा मी आपणाला देईल. त्यांचं लोकेशन आहे कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा. टोटल आठ नग आहेत आणि मित्रांनो ह्या आठ नगांची जी किंमत आहे ती किंमतसुद्धा व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे, कारण सर्वांची एकच किंमत आहे आणि ती किंमतसुद्धा मित्रांनो मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि क्वालिटी पाहून घ्या. क्वालिटी पहा आणि मगच मित्रांनो बघायला जाऊ शकता किंवा ऑनलाईन ख खरेदी करू शकता. अशा पद्धतीच्या आहेत मित्रांनो त्या. तर ज्यांना घ्यायच्या त्यांनी प्रत्यक्षातसुद्धा प्रत्यक्ष पाहून जर खरेदी केल्या तर खूपच फायदा होईल, कारण खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत मित्रांनो. जर तसं पाहायला गेलं तर चांगल्या क्वालिटीचं बिटल मेल फिमेल जर घ्यायचा म्हणलं तीन चार महिन्याचा तर मित्रांनो साधारणपणे वीस पंचवीस हजार रुपये सहज लागतात आणि हे सुद्धा चांगल्याच क्वालिटीच्या आहेत. आणि साधारणपणे एक चार पाच सहा महिन्याचं त्यांचं वय असेल अंदाजे तर मित्रांनो नक्कीच आपण संपर्क करू शकता. तर मित्रांनो त्यांचा नंबर आहे शहाण्णव झिरो चाळीस नव्याण्णव तीनशे सोळा या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करा, आपल्याला मिळून जाईल. पुन्हा एकदा नंबर घ्या, शहाण्णव झिरो चाळीस नव्याण्णव तीनशे सोळा या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.